विकासनामा लाईव्हमध्ये आपले स्वागत आहे. आपण आज छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी आलो आहोत. या ठिकाणी तेजस फाउंडेशन नाशिक आयोजित अ, कलाकृती तेजस मेघा डोळस यांच्या स्मृती दिनानिमित्त अ, राज्यस्तरीय पुरस्कार वितरण सोहळा मोठ्या उत्साहामध्ये संपन्न होत आहे आणि त्या प्रसंगी या ठिकाणी अ, जे की अभिनेत्री मानसी अ, राणे या ठिकाणी आले आहेत. आपण त्यांच्याशी संवाद साधणार आहोत. अ, ताई, या ठिकाणी तुम्ही या अ, सोहळ्याप्रसंगी आलात, तुम्हाला कसं वाटतं आणि काय तुम्हाला अनुभव सांगता येईल?
नमस्कार.
थोडा.
मी मानसी राणे, मुंबईहून आले आहे. येताना खरं तर मला कल्पना नव्हती की हा सोहळा इतक्या भव्य अम, आणि अ, मोठ्या प्रमाणामध्ये अ, साजरा होईल. पण इथे आल्यानंतर खरोखरच अगदी डोळे दिपण्यासारखे हा टोटल समारंभ झाला आहे. त्यामुळे फार आनंद होतो आहे. गावाकुसाकडच्या नंतर अ, समाजासाठी विलक्षण अनोखं असं कार्य करणाऱ्या, समाजसेवा करणाऱ्या बऱ्याच आगळ्या वेगळ्या लोकांचं या क्षेत्रातलं योगदान आम्हाला कळलं आणि कौतुकाची थाप म्हणून त्यांच्या पाठीवर तेजस फाउंडेशनतर्फे देत असलेली अ, ही शाबासकीची थाप बघून आम्हाला खरंच गहिवरून येते. मेघा डोळस अ, या अध्यक्ष अ, स्थानी असलेल्या अ, एका गुणी मातेने आपल्या स्वर्गवासी तेजस या पुत्रासाठी हा अनोखा सोहळा इथे अ, संपन्न केला. त्याबद्दल मेघा डोळस आणि त्यांचे पती अ, यांचं खरोखरच अ, मनापासून अभिनंदन. आणि औरंगाबादमध्ये किंवा आपल्या पूर्ण महाराष्ट्रामध्ये, इव्हन भारतामध्ये असे सोहळे वारंवार आयोजित केले जावेत, जेणेकरून समाजासाठी काहीतरी वेगळं कार्य करणाऱ्या, झोकून देऊन समाजासाठी झटणाऱ्या या व्यक्तींचे असे सो अ, त्यांची उमेद वाढत राहावी यासाठी हे सोहळे ठिकठिकाणी आयोजित केले जावेत अ, अशी अपेक्षा वाटते आणि ती नक्कीच पूर्ण होईल असा विश्वास वाटतो. कारण ह्या आलेल्या सगळ्या अ, लोकांचं हे अ, इथे येऊन अ, प्रसन्न चित्त चित्ताने दिवसभर राहणं, एकत्र अ, एकमेकांची विचारांची देवाणघेवाण अ, हा सगळ्यात मोठा हेतू होता. धन्यवाद. पण खूप बरं वाटलं इथे येऊन. या सगळ्यांसोबत राहून असं वाटलं अ, की खरोखरच आपला हा अ, महाराष्ट्र सगळ्याच बाबतीमध्ये सुफल संपन्न आहे.
खरोखर या ठिकाणी मानसी अ, राणे यांनी सांगितलेलं आहे की या ठिकाणी शंभर पुरस्कार या ठिकाणी मेघा डोळस यांच्या वतीनं वाटप करण्यात आलेले आहेत. खरोखर जे की अ, या महाराष्ट्रामध्ये जे की अ, राज्यस्तरीय पुरस्कार असेल, अ, पत्रकार बांधव असतील, समाजभूषण पुरस्कार असेल, असे अनेक पुरस्कार या सोहळ्यानिमित्त वाटप करण्यात आले. त्याबद्दल त्यांनी अभिनंदन दिलेलंच आहे. विकासनामा लाईव्ह, बालासाहेब फपाळ, छत्रपती संभाजीनगर.